उपवास थालीपीठ. साहित्य: एक कप भाजणी पीठ, शेंगदाण्याचे कूट, एक उकडलेला बटाटा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, तिखट. कृती: एका भांड्यात भाजणीचे पीठ, बटाटा, तिखट मीठ, कूट व कोथिंबीर घालून पीठ घट्ट मळून घ्या. पिठाचा छोटा घेऊन प्लास्टिक पिशवीवर पातळ थापून घ्या. तवा गरम झाल्यावर तेल सोडून थालीपीठ दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यावे. टीप: हा पदार्थ उपवासासाठी चालतो. उपवास थालीपीठ तयार. Like, share and subscribe.